एक मराठा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
ओके. आपण आता राजगुरुनगर शहरामध्ये आहोत. निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे बांधव राजगुरुनगरमधून जे भाजी भाकरी घेऊन चालले, सुकामय मुंबईच्या दिशेला घेऊन चाललेत मुंबईला आझाद मैदानावर, आपल्या समेत काही आपले मराठा बांधव आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ शंकर दरेकर, पाईट.
काय सांगाल, अनेक वर्षापासून हा आरक्षणाचा लढा चालू आहे. आपले मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला आझाद मैदानावर त्या ठिकाणी बसलेले आहेत, पण सरकारचा पाहिजे तेवढा रिस्पॉन्स त्या ठिकाणी येत नाहीये. काय सांगाल त्याबद्दल?
सरकारला माझी हात जोडून विनंती आहे. आम्हाला सरकारचं काय, सरकार कोणचं पण असं काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आमच्या मराठी बांधवांना न्याय भेटला पाहिजे. आणि जे ओबीसी दाखलं त्याला शिंदे सरकारने हे केलं, परवानगी परमिशन दिलं, त्यांना त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण भेटलं पाहिजे. आणि इथून मागं जे आंदोलन पुण्यामध्ये मराठ्यांचा मोर्चा झाला त्या ठिकाणी पण आम्ही गेलो होतो. जिथं जिथं आंदोलन होईल, जिथं तिथं मनोज दादा सांगतील तिथं आम्ही काही कुठला पक्ष बिक्ष काही बघत नाही. आम्ही त्याच्यासाठी त्यांच्यासाठी ठामपणे त्यांच्या मागे उभा आहे.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, आता हा लढा पाहता, एवढे प्रचंड जनसमुदाय पाहता, मुंबईच्या दिशेने अजूनही लोक जातात आहे. आरक्षण मिळेल की नाही?
आरक्षण तर त्यांना द्यायलाच लागेल. आणि जर त्यांनी आरक्षण नाही दिलं तर आता आमच्या घरी जी गुरं आहे, बैल आहे, आम्ही सगळी तिथं नेणार आहे आणि त्यांना सांगणार आहे तुम्ही सांभाळायचं.
डायरेक्ट मुंबईला?
हा, मग अख्खी सगळं आम्ही आझाद मैदानावर जाणार आहे. आता पण आम्ही आता 2-3 दिवस झाले म्हणून आता जाऊन बसलेत. आम्ही आता आमच्या गावच्या वतीनं भाकरी बिकरी घेऊन तालुक्याच्या ठिकाणी आलोय. इथून मोठ्या कंटेनर टेम्पो भरून ते मुंबईच्या दिशेने चालले. आता आम्ही पण आज मुंबईला निघालो आहे.
साधारणतः पाईट मधून किती घरांमधून या भाकरी वगैरे भाजी आली?
माझ्या मनात कमीत कमी 400-500 लोकांनी दिले.
400-500 लोक.
हा, ते म्हणले परत नियोजन करा तुम्ही, 2-4 दिवसांनी पाहिजे असता आम्ही सांगतो परत तुम्हाला.
म्हणजे जोपर्यंत तो लढा तिथं चालू आहे
त्यापर्यंत ते म्हणले तुम्ही आम्हाला तसं नियोजन सांगा. आम्ही एक मेसेज टाकला का लोक सकाळची राम मंदिरापाशी 8-9 वाजता सकाळी पाणी कोण ज्याच्या मला वाटेल ते कोण बिस्किट पुढं सगळे देतात असं.
बरोबर. अजून काय सांगाल, आपले आता तुम्हाला देखील मुलं मुलं असतील, मुलं किंवा मुली, त्यांची देखील शिक्षण झाली असेल, काय काय अडचणी आल्या तुम्हाला, म्हणजे काय अनुभव आहे तुमचे?
लय आल्यात. मला आहे ना माझ्या पोराचं ऍडमिशन घ्यायचं होतं, मला वाटतं 3 वर्ष झाले. तर मी DY पाटीलला गेलो होतो, त्यांनी ऍडमिशनला 6 लाख रुपये मागितलं होतं.
मेडिकल कॉलेजला?
हा, हो, त्याला BSc ॲग्रीसाठी ऍडमिशन घ्यायचं होतं, 6 लाख रुपये मागितलं होतं.
हो.
मग मी पोराला काय म्हणलं, तू आपला फॉर्म भर, जिकडे येईन तिकडे आपण जाऊ. तर मग त्याचा सरकारी याच्यात फॉर्म आला, तो सिंधुदुर्गला आला. मग तिथं पण आम्हाला ओबीसी वाल्यांना तिथं 1 रुपया पण फी नाही आणि आम्हाला 32 का 42 हजार भरायला लागते. मग वर्षाला 2 लाख रुपये खर्च मला तिथं माझ्या पोरासाठी येतोय.
म्हणजे एक प्रकारे अन्याय होतोय मराठा समाजात.
अन्याय लय आहे मराठ्यावर, लय अन्याय आहे, पण त्याला कोण मराठ्यांना वाया. आता जर म्हणलं तर शिवाजी महाराजांमागं, संभाजी महाराजांमागं जर मराठ्यांमागं उभा राहिला असेल तर फक्त जरांगे पाटील असेल. मी म्हणतो तो आहे ना देवरूपाने मराठ्यांच्या मागे उभा राहिलाय.
वा वा वा. नक्कीच मराठा समाजाला एवढं निस्वार्थी व्यक्तिमत्व अनेक वर्षांनी भेटले. सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे जोमाने एकदम ताकदीने उभं राहिले पाहिजे. आपल्या समेत अजूनही काही बांधव आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
मी संदीप डांगले, पाईटवरनं. ह्या आरक्षणा संदर्भात आता जे फडणवीस सरकारनं जे मुंबईला जे जरांगे पाटलांचं आरक्षणासंदर्भात आंदोलन चालू आहे, त्यांचं पूर्ण पाणी आणि हॉटेल वगैरे बंद केले. परंतु त्यांना मी याद्वारे सांगू इच्छितो की प्रत्येक गावागावातनं, प्रत्येक तालुक्यातनं, महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात गावात हा मराठा बांधव विखुरलेला आहे. त्या प्रत्येक घराघरातून ही भाजी भाकरी का होईना आम्ही मुंबईला पोच करत आहोत.
बरोबर.
आमचा मराठा बांधव हा उपाशी झोपता कामा नये. जो मराठा बांधव आम्ही आणि आमच्या समवेत तिथं आरक्षणासंदर्भात आम्ही तिथं जात आहोत आणि त्यांची भाजी भाकरीची सोय करत आहोत या ठिकाणी.
नक्कीच अशा प्रकारे सर्व मराठा बांधवांची तयारी आहे आणि वेळ आली ते या दादांनी सांगितलं, आम्ही आमची जनावरे घेऊन सर्व शेतीची कामे थांबून आम्ही मुंबईला देखील येऊ शकतो. त्यामुळं सरकारने आता मराठ्यांचा अंत पाहू नये अशी आपल्या सर्वांची भूमिका आहे. नक्कीच व्हिडिओला खूप शेअर करा आणि निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा लढा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, फुटेज दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही खूप शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व समाजाच्या उद्विग्न ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचतील आणि लवकरात लवकर सरकारमधील जे मंत्री आहेत, संत्री आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना दया येईल आणि लवकरात लवकर या लढ्याला यश येईल आणि अंमलबजावणी करेल. धन्यवाद.